नमस्कार मित्रांनो, मी गणेश हजारे, Infomime ट्रेडवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली, नॉर्मली माणसं जेव्हा शेअर मार्केटमध्ये नव्याने सुरुवात करतात तेव्हा एखादं डीमॅट अकाउंट ओपन करतात आणि त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतात. मग त्याचं त्याच्या काही शे शेअर्स घेतात किंवा एफ एन ओमध्ये ट्रेड करतात. त्याला कशी कोणती डिसिप्लिन त्यांनी बनवलेली ॲज सच नसते किंवा त्यांना कुठलं कुठूनही गायडन्स मिळालेलं नसतं. आणि म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की बहुतांश लोकांच्या मनामध्ये अजूनही आपण नेमकं काय करतोय, गुंतवणूक करतोय, ट्रेड करतोय, स्कॅल्पिंग करतोय, या कन्सेप्ट्स क्लिअर अजिबातच नाही नाहीत. आणि पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण त्या गोष्टी क्लिअर करून घेणार आहोत, कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत, असं मी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं. त्याचप्रमाणे इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग, स्कॅल्पिंग या कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं फार गरजेचं असतं. बऱ्याचदा काय होतं की एक लाखाचं भांडवल आहे, पन्नास हजाराचं भांडवल आहे, काही जण तर दहा वीस हजाराचं भांडवल घेऊन पण सुरुवात करतात, काहींकडे दहा लाखाचं, वीस लाखाचं. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुमच्याकडे भांडवल किती आहे, कोणत्या प्रोडक्टमध्ये तुम्ही काम करणार आहात आणि काय पिरियड तुमची संयम ठेवायची तयारी आहे, या सगळ्या गोष्टींवर या कन्सेप्टची क्लॅरिटी अवलंबून असते. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करत असताना साधारणपणे एक वर्षापेक्षा जास्तीचा काळ तुमच्या कुठेतरी तुमच्या मनामध्ये ठरलेला असायला पाहिजे की बाबा मी किमान दोन वर्ष तरी ज्या शेअर्समध्ये मी माझे पैसे गुंतवलेत तर किमान दोन वर्षासाठी तरी मी ते पैसे काढणार नाही किंवा ते भांडवल मी दुसरीकडे कुठे वापरणार नाही आणि चुकीच्या ठिकाणी किंवा प्रॉफिट बुक चुकीच्या ठिकाणीही त्या पोझिशनमधनं मी बाहेर पडणार नाही किंवा लवकर प्रॉफिट बुक करणं किंवा चुकीच्या वेळी प्रॉफिट बुक करणार नाही. अशा अनेक गोष्टी असतात. हे कुठेतरी अगोदर ठरलेलं असलं पाहिजे. पोझिशन घेतल्यानंतर ठर ठरणं हे कायम नुकसानकारकच ठरत आलेलं आहे आजपर्यंत. म्हणजे तुम्हाला जाणवत असेल कुठेतरी की मी थोडं कधी इन्व्हेस्टमेंटवर बोलतोय, कधी ट्रेडिंगवर बोलतोय, तर कधी स्काल्पिंगवर बोलतोय. एक एक करून आपण या गोष्टी समजून घेणार आहोत. पण या सगळ्यामध्ये आपली मानसिकता, सायकॉलॉजी ही खूप प्रचंड प्रमाणात मोठा रोल प्ले करते. इन्व्हेस्टमेंट म्हणजे नेमकं काय आणि आपल्याला खरोखर इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. जर तुमचं हे ठरलं असेल अगोदरच की मला ट्रेडिंगच करायचं आहे, ओके, नो प्रॉब्लेम. मग त्याच्यामध्ये काम करत असताना बरेच प्रकार आहेत. मग त्यात तुम्ही इंट्राडे ट्रेड करू शकता, पोझिशनल ट्रेड करू शकता, डिलिव्हरी ट्रेड करू शकता. एफ अँड ओमध्ये त्याला कॅरी फॉरवर्ड पोझिशनल ट्रेड म्हणतात किंवा इंट्राडे ट्रेड म्हणतात. पुन्हा त्याच्यामध्ये कुठल्या प्रोडक्टमध्ये तुम्ही काम करताय, हे सगळं करत असताना मला माझ्या भांडवलावर नेमका परतावा किंवा रिटर्न हा कसा हवा आहे, किती हवा आहे, मी ट्रेडिंगच करतोय का, मग ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे नेमकं काय, यातलं मला समजतं किती आहे, याचा कधीच नव्याण्णव टक्के लोक आपल्याकडे विचारच करत नाहीत, ही कन्सेप्टच समजून घेत नाहीत. बाजारात आजकाल किंवा मागच्या अनेक वर्षांपासून सोशल मीडिया असो, सोशल मीडिया नव्हता तेव्हापासूनही आणि आज सोशल मीडियावर इंटरनेटच्या या युगामध्ये प्रचंड प्रमाणात उपलब्ध काय आहे मार्केटच्या संदर्भात, टेक्निकल ॲनालिसिस नव्याण्णव टक्के अवेलेबल आहे. ही स्ट्रॅटेजी वापरा, ती स्ट्रॅटेजी वापरा, हे कॉम्बिनेशन करा, तुम्हाला प्रचंड पैसे मिळतील. माझं सुरू माझी सुरुवातच बेसिकला इथे आहे मित्रांनो, की तुम्हाला पहिल्यांदा हे डिसाईड करावं लागेल, त्यासाठी पहिल्यांदा हे समजून घ्यावं लागेल गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग, स्काल्पिंग किमान या तीन गोष्टी तरी वेगवेगळ्या आहेत आणि तुम्ही जी कृती करताय त्या कृतीवरून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, ट्रेडिंग करताय की स्काल्पिंग करताय की स्पेक्युलेशन करताय, म्हणजे सट्टा, हे ठरत असतं मित्रांनो. आणि त्यासाठी आपल्याला त्या प्रत्येक कन्सेप्टची क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. मी इन्व्हेस्टमेंट करत असताना आजकाल बरेच प्रोडक्ट मार्केटमध्ये, आज नाही फार पूर्वीपासून मार्केटमध्ये ब्रोकरच्या माध्यमातून अनेक प्रोडक्ट्स उपलब्ध असतात. म्हणजे तुमच्याकडे से अबाउट आपल्याकडे एक लाखाचं भांडवल आहे, ब्रोकर ऑफर करतात की आम्ही तुम्हाला एक लाखावर पाच लाखाचे स्टॉक घेण्याची मुभा देतो, साधारण वर्षभर तुम्ही ठेवू शकता, त्याच्यावर अगदी नगण्य स्वरूपात तुम्हाला व्याज लावलं जाईल, पण तुम्हाला मिळणारं प्रॉफिट मोठं असेल. हे एक प्रकारे त्यांनी तुम्हाला दिलेली फॅसिलिटी असते. ही फॅसिलिटी घेताना त्या फॅसिलिटीचे परिणाम आणि दुष्परिणाम, फायदे आणि तोटे आपण अभ्यासलेले असतात का? तर नव्याण्णव टक्के हे अभ्यासलेले नसतात. हे अभ्यासलेले नसल्यामुळे होतं काय की मी एक लाखात जेव्हा पाच लाखाची पोझिशन घेतो आणि स्टॉक्स घेतो वेगवेगळे, आणि हे स्टॉक्स मी अभ्यास करून घेतलेले असतात किंवा एखाद्या एक्सपर्टचा सल्ला घेतलेला असतो, पण त्याला हे सांगितलेलं नसतं की मी किती पोझिशन घेणार आहे आणि माझ्याकडे नेमके पैसे किती आहेत. फक्त त्याच्याकडनं घेतलं काय जातं तर टेक्निकल ॲनालिसिसच्या बेसवर तुम्ही हा स्टॉक खरेदी करा किंवा तो स्टॉक खरेदी करा आणि तो साधारण त्याचा भाव पुढच्या काही दिवसांमध्ये वर जाईल आणि तुम्हाला नफा होईल. आणि मग ह्या स्टेजला जेव्हा ब्रोकर आपल्याला ती फॅसिलिटी देतो की तुम्हाला एक लाखामध्ये साधारण पाच लाखाचं म्हणजे वरचे चार लाखाचं भांडवल हे ब्रोकरकडनं अवेलेबल होतं आहे आणि त्या बदल्यात तुम्हाला अगदी छोटेसे चार्जेस पे करायचे आणि मग तुम्ही कॅल्क्युलेशन करता की बाबा मला चार्जेस माझे किती जाणार आहेत. हो, तुम्ही काम क आपण काम करत नाही आपल्या पोर्टफोलिओवर असं नाही आहे, पण ज्या योग्य पद्धतीने ते व्हायला हवं त्या पद्धतीने ते होत नाही. नव्याण्णव टक्के भर हा फक्त आणि फक्त टेक्निकल ॲनालिसिसवर दिला जातो. टेक्निकल ॲनालिसिसचं स्वतःचं असं इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग, स्काल्पिंग या तीनही प्रकारांमध्ये, कॅटेगरीजमध्ये प्रचंड महत्त्व आहे. मी असं म्हणणारच नाही कधीच की टेक्निकल ॲनालिसिस शिवाय कॅपिटल मार्केटमध्ये, शेअर बाजारामध्ये किंवा कोणत्याही प्रोडक्टमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट असेल, ट्रेडिंग असेल किंवा स्काल्पिंग करू शकता. अजिबात नाही. टेक्निकल ॲनालिसिसची गरज आहे, पण त्याही अगोदर आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की गुंतवणूक मी करतोय म्हणजे मला नेमकी मी कोणती कृती करणं अपेक्षित आहे, मी किती संयम ठेवणं अपेक्षित आहे, मी कशाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, फंडामेंटल ॲनालिसिस मला समजून घेता येईल का, मी समजून घेण्याचा कधी प्रयत्न केला आहे का, हे नेमकं काय असतं, कंपनीचं फंडामेंटल नेमकं समजून कसं घ्यायचं, बॅलन्स शीट कशी चेक करायची, कशाच्या बेसवर आपण किती काळासाठी गुंतवणूक करतोय, आपला पैसा आपण तितक्या काळासाठी होल्ड करू शकणार आहोत का, हे विचार खरेदी करण्यापूर्वी किंवा त्यात उतरण्यापूर्वी आपण करायचे. एक ठोस विचार प्रक्रिया पूर्ण करायची आहे, निर्णय घ्यायचा आहे, मग त्यातमध्ये त्यामध्ये उतरायचं आहे. बस हीच प्रक्रिया आपण इथून पुढच्या काही व्हिडिओजमध्ये समजून घेणार आहोत की मी नेमकी गुंतवणूक करतोय की ट्रेडिंग करतोय. नव्याण्णव टक्के मला लोकांमध्ये इतका गोंधळ याच्यामध्ये दिसून आलाय. पाच लाख रुपये डीमॅट ओपन करून ट्रेडिंग साठी टाकलेले असतात, पण स्टॉक घेऊन सहा सहा महिने होल्ड केलेले असतात, त्यात प्रॉफिट बुक करत नाही. अचानक अनेक वेळेला मध्येच मनात येईल त्याप्रमाणे की नाही नाही ह्याच्यात ह्याच्यात मला या स्टॉकमध्ये मला अशी न्यूज आहे की हा दुप्पट होणार आहे, तिप्पट होणार आहे, पण तो घेताना मी ट्रेडिंगसाठी घेतला आहे आणि काही दिवसांनी मला लक्षात येतं की नाही नाही हा होल्ड केला पाहिजे. पण होल्ड करताना मी ब्रोकरकडून जी फॅसिलिटी मिळते, एक्स्ट्राचं अमाऊंट ज्याला एक्सपोजर किंवा लिव्हरेज म्हणतात, ते घेऊन मी तो स्टॉक घेतला आहे. मग त्यावर दर दिवसागणिक काही विशिष्ट चार्जेस मला लागलेले आहेत, ते मला मान्य पण असतात, पण मी पोझिशन घेण्यापूर्वी काही दिवसांसाठी ती पोझिशन घेतलेली असते आणि काही ते दिवस पूर्ण झाल्यानंतर मला अचानक सुचतं किंवा इच्छा होते किंवा माझा निर्णय बदलतो की मी तो स्टॉक आता इथून पुढे तीन महिने होल्ड करणार आहे. मग तो कशाच्या आधारावर, कोणत्या अभ्यासाच्या आधारावर आणि मी अचानक माझा निर्णय का फिरवला, हे बरोबर आहे का, त्याचे काय फायदे तोटे आहेत, याचा अभ्यास आपण केलेला नसतो मित्रांनो. म्हणून शेअर बाजारात उतरताना मला नेमकं कसं उतरायचंय, इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुम्हाला खूप चांगले पैसे देते. इनफॅक्ट मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या निमित्ताने एक खूप चांगलं सिक्रेट या शेअर बाजारात तुम्हाला सांगणार आहे आणि ते म्हणजे असं आहे की ट्रेडिंग योग्य पद्धतीने केलं तर शेअर बाजारामध्ये संपत्ती निर्माण करण्याचं काम आपण करू शकतो. संपत्ती निर्माण होते, पैसे निर्माण होतात, वेल्थ जनरेट होते. मी पुन्हा तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. वेल्थ जनरेट होते, ट्रेडिंगच्या माध्यमातून वेल्थ जनरेट होते आणि ही जनरेट झालेली वेल्थ जर आपण इन्व्हेस्ट केली तर ती मल्टिप्लाय होते. नीट समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण या गोष्टी समजून न घेतल्यामुळे होतं काय की आपण प डीमॅट अकाउंट ओपन करून इन्व्हेस्टमेंट, मला गुंतवणूक करायची आहे ह्या विचाराने सुरुवात केलेली असते, पण कृती मात्र ट्रेडिंगची होते, कृती मात्र स्पेक्युलेशनची होते. या विचारांची क्लॅरिटी नसल्यामुळेच नव्याण्णव टक्के वेळा आपण अडचणीत सापडलेली उदाहरणं मला प्रचंड प्रमाणात माझ्या मागच्या वीस वर्षाच्या या कालावधीमध्ये मार्केटच्या इंडस्ट्रीतल्या या एक्सपिरियन्समध्ये मला दिसून आलेली आहेत की विचारांची क्लॅरिटी नाही आणि ती विचारांची क्लॅरिटी घेण्यासाठी फक्त टेक्निकल ॲनालिसिसचा अभ्यास करून उपयोग नाही. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे गुंतवणूक, ट्रेडिंग आणि स्कॅल्पिंग ह्यामधला फरक समजून घ्यावाच लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल आणि मग आपल्या विचार प्रक्रियेला आपल्या निर्णय प्रक्रियेशी जोडून योग्य तो निर्णय घेऊन मग सुरुवात करावी लागेल मित्रांनो. आणि ह्याच पद्धतीने एक एक इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग आणि स्पेक्युलेशन आपण प्रत्येक व्हिडिओमधनं इथून पुढच्या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.